राम राम भावानो बहिणीनो, आता आलोय कुठं माहितीये का तुम्ही? ओळखा बरं का. हवा हे आहेत सदाभाऊ, यांनी ओळख करून द्यायची गरजच नाही, अख्खा महाराष्ट्र.
हा, त्यांनी ओळखलं. नमस्कार. हा नमस्कार. आज अ, नाना आज आमच्या सिन्नरला आले, त्यांचं स्वागत आहे. आणि नाना खरं बोलत आहेत बरं का, पण लाईक लय कमी करतात हे. यांना आहे ना लाईक काय झालंय माहिती का, चांगल्या बोलेन भोंगळ्या बोलेन पुर्र केलं का त्यांना तर चढून घेतो का मग तो?
<laughs> हा <laughs>
अरे तो बोकड्याची अवलाद आहे. म्हणजे विषय काय झाला माहिती का, मी त्यांना माहिती बोलतोय, ते काय करू शकते नाही, पण मला काय म्हणायचं, नाना चांगले राजकारण्यांना खेचित आहे, चांगले मुद्दे बोलत आहे, मग ते ते काय तुम त्यांच्यासाठी बोलत आहे का सर्व समाजासाठी बोलत आहे ना?
हम्म हम्म
मग आपणही पाठिंबा नाही द्यायचा, मग कोणा द्यायचं?
कोण द्यायचं?
आणि वरून केळ्यानी काय म्हणायचं, अमुक विषयावर तुम्ही बोललेच नाही हो, आ तुम्ही साथ द्या ना, ते बोलतील ना.
<laughs>
तुम्ही मला काय म्हणायचं, पाठिंबा द्या. आता ते तुम्ही गंज आरक्षणावरून बोलले, याच्यावरून मंत्र्यांना बोलत आहेत, मी पाहतो त्यांच्या रील रो, रोज रील बघतो बरं का, पण यांचं एकच चारशे लाईक पाचशे लाईक आणि दोन लाख फॉलोवर.
हम्म हा हा हा
का आला तुम्ही काल जग माराय फॉलो केलंय? मग मला काय म्हणायचं, गणोगात आपलं किती दोन लाख आहे आणि आपल्याला खर्च किती पाचशे रुपये, मग हसायसारखी घटना आहे का नाही?
<laughs> हम्म पाचशे रुपये <laughs> आहे असं सारखं.
आणि मग तुम्ही फॉलो केलंय नेमकं का आला माणसाची अं, खेचाय करता का त्यांना पुढं काढाय करता? मला याचं उत्तर द्या कमेंटमध्ये. आणि जर खासच तुम्ही दोन लाख नानावरती प्रेम करीत असतील ना, तर कमसे कम नानांच्या व्हिडिओला दहा लाख लाईक पाहिजे, नाही आपलं दहा हजार लाईक पाहिजे, चुकलं बरं का, सॉरी, दहा हजार.
हम्म दहा हजार तरी.
मग आता मला काय म्हणायचं, फॅमिली झाली दोन लाखाची आणि
आणि एक लग्न कार्यात आयर फक्त पाचशे रुपये.
पाचशे रुपये आणि वराड दोन लाख जेवायला, म्हणजे आता लग्न करणार ना मारायचं का?
<laughs>
हा, आणि मग असंच मला म्हणायचंय, तुम्ही जर दोन लाख लोक आहे तर तुम्ही नुसते शो म्हणून फॉलो केलेलं आहे, याचा अर्थ आम्ही काल परवा दिवशीच नवरा बायको तुमची आयडी उचकली, आमच्यापेक्षा तुम्हाला ज्यादा फॉलोवर आहे.
हम्म हम्म हम्म
पण हे तुम्ही खरं बोलल्यामुळे आहे ना, काही जे असे जळकट लोक आहे, बांडगुळ लोक, जातीवाद करणारे लोक, ते लोक आहे ना तुम्हाला ना लाईक करती नाही.
हम्म हम्म
आणि
आबा असं आहे बरं का सदाभाऊ, ते लाईक नका करीना.
हां हां
आपण समजा दहा हजार लोकांना जर आपण व्हिडिओ आपला दहा हजार लोकांनी बघितला तर त्याच्यातल्या दोन लोकांना जरी आपला व्हिडिओ नाही नाही दोन लोकांना जरी व्हिडिओ आवडला ना आपला तरी बस झाला, असा माझं धोरण राहतं.
हां दोन हजार लाईक पाहिजे तरी. हां नाही, पण त्यांनी फॉलो करून ठेवलंय, मग हे मला हे म्हणायचं कशासाठी केलंय?
ते फॉलो करते, ते फॉलो करते आपल्याला, पण ते गपचीप आपले व्हिडिओ पाहते, <laughs>
हं. हा मग फॉलो केलंय, मग फॉलो केलंय म्हणल्यावर फॉलो कशासाठी केलंय नेमकं मग?
गपचीप व्हिडिओ पाहायला
हा म्हणजे तेरी चूप आणि मेरी चूप, काम गपचूप.
मेरे बस, फक्त त्यांना आपण काय बोलतो एवढंच पाहायचंय.
हा हा म्हणजे काम गपचूप त्यांचं.
हा असं
म्हणजे यांचा असा अर्थ आहे का मांजर दूध पितं पण कोणाला कळायला नाही पाहिजे, पण ते दिसतंय लोकांना, असं नाही चालत.
ग हा कळलं नाही पाहिजे. हम्म हम्म
त्यांना सपोर्ट करा.
हम्म
आणि मला तर ते मी काही बोलत होतो, मा मावाला चालूच राहते, पण ते चांगले मला सपोर्ट करतात आता.
हम्म हा हा हा
तर सकाळीच आम्ही व्हिडिओ पाहिला होता तुमचा.
हम्म
तर तुमचं तुम्हाला काय म्हणायचं त्यांच्याबद्दल?
काय नाही हवा कसं करा, फक्त प्रेम करा.
हा नाही ते करतीलच, पण त्यांचं कसं झालंय माहिती का सध्या आता.
<laughs> हम्म. जाऊ द्या, त्यांच्याकडे नका लक्ष देऊ. आता आलो होतो सदाभाऊकडं, मग सदाभाऊचे अख्खे वावरं बिवरं पाहिले.
हम्म
हे सदाभाऊचं कांद्याचं रोप आहे इथं, पलीकडे सदाभाऊचे टमाटे बिमाटे होते.
हो हा
तुम्हाला जसं दिसतं ना तसं नसतं. शेतकरी आहे आणि शेतकऱ्याचे काय कष्ट राहते का हे सदाभाऊकडे पाहून कळलं तुम्हाला. तुम्हाला असं वाटतं बुवा का सदाभाऊ बॉडी बिडी, पण सदाभाऊचे जे रानातले काम आहे का ते काम एकदा पहा. त्या ठिकाणी गेल्याशिवाय का माणसाला कळत नाही.
बरोबर आहे,
उंटावरून शेळ्या आणण्यात काय मजा आहे.
खरं आहे.
हम्म. आणि आमची दोस्ती आहे का तीन वर्षापासून आहे, तीन वर्षापासून आमची दोस्ती आहे.
हो हो
आणि आमच्या दोस्तीत कुस्ती लावायचा बी बऱ्याच जणांनी प्रयत्न केला, पण ते शक्य नाही झालं.
नाही नाही आपण हुशार माणसं आहे.
<laughs>
यांना काय हे कसं राहते, माकडाला फुटाने टाकून देते आणि माकडांना उड्या मारायचं. आम्ही काय आम्ही काय तुम्ही काय येडे समजते का आम्हाला?
हा
आणि तुम्ही काय गारुडी ना आम्ही काय तुमचे काय साप आहे का तुमच्या इशाऱ्यावर डोलायला? आज थोडं अरे आम्ही साप पकडणार आहे.
हा <laughs>
हा आम्ही असे जो पोंगी वाजवतो त्याची लुंगी काढणारी माणसं आहे.
हा
तुम्ही आम्हाला कशाला ते करता? तो विषय असा नाही राहत.
हम्म
ते आम्ही उन्हातान्हात कामं करीत होतो आणि शेतकऱ्याचे सध्या हाल आहे आता महाराष्ट्रामध्ये.
हम्म
शेतकरी पाण्यात बुडाले बरेचसे वावर.
बरेचसे अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
हा हा आणि बरेचसे शेतकऱ्यांना अजून महिना महिना जमीन तयार करता येणार नाही, कारण त्यांचे हाल झालेले. आणि काही काही तर मी ऐकलं म्हणून पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू देणार आहे शेतकऱ्याला.
पंच्याऐंशी रुपये गुंठा भरपाई, म्हणजे साडेतीन हजार रुपये एक एकराला, आणि फवारणीच झाली दहा दहा हजाराची.
नाही नाही ते ते खरं आहे का? आणि तुम्हाला नाही नाही पण ते विषय काय आहे ते तुम्हाला ऐकलं असेल तुम्ही, ते पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू लय होते हो.
लय होते.
हन
फुग फुगन मरण एखादं.
दहा वीस माणसाला उठणार नाही ते. हा
हम्म फुगून मरण शेतकरी त्याच्यात अख्खं कुटुंब दोन.
ते दोन दोन किलो द्यायला पाहिजे महिन्याला.
<laughs> हा
हा एवढे एवढे कुठं खाते नुकसान सोडले फिंडे लाग.
नाही नाही खाते काय सरकारचं काय नुकसान करता तुम्ही?
हा तुम्ही लय दिल्यामुळं ते कसं होतं आम्हाला एवढे ठेवायला बी गोण्या अपुऱ्याच.
हम्म हम्म जागा नाही आमच्याकडं.
हा अपुऱ्याच आहे. आणि भाऊ पाच पाच किलोला माणसं नाही ना आम्ही तेवढे. आम्ही काही एशी मध्ये बसणार आहे, आम्हाला काही जेवण जात नाही एवढं.
हम्म जात नाही जात नाही.
खातोय तर चार चार भाकरी आपण लईत लईत दोन दोन.
हा फक्त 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 हम्म
हा काम असले उन्हात अनाचं खातोय आम्ही बरं का, पण पाच किलो गहू म्हणल्यावर लय झाले ते, आणि पाच किलो तांदूळ लय झाले.
लय झाले. हा
तर सरकारला माझी एवढीच विनंती आहे का जे पूरग्रस्त शेतकरी त्यांना काय एवढे दाणे उठणार नाही.
हम्म हम्म हम्म
त्यांची म्हैस फक्त एक टायमाला दोन चार पाचशेचा खुराक खाती दुधाला, आणि गाई तुम्हाला खायचे गाई सरकीचं गाया एक टायमाला सात आठशे रुपयाचं खात्यात, आणि आपल्याला पाच किलो गहू भरपूर झाले.
चारा <laughs> आहे गाय आपल्याकडे आहे. पो पोतं का ते. हा भरपूर झाले.
हा म्हणजे आपला गाया एक पायलीचं पीठ.
तर बघू शकता तुम्ही सदाभाऊ शेतकऱ्याबद्दल किती भारी बोलत आहेत आणि लोक काय कमेंट करते.
हा
तर आम्ही आता असं ठरवलेलं आहे बरं का, कोण काय कमेंट करतं याच्यापेक्षा आहे का आपण शेतकऱ्यासाठी काय करू शकतो हे दाखवून द्यायचं आहे आम्हाला.
याला महत्व आहे. बरोबर आहे, बरोबर
आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहे, आम्ही शेतकरी पुत्र आहेत. आमचा बाप शेतकरी होता, आजा शेतकरी आणि आम्ही शेतकरीचे.
खरं आहे.
बरोबर आहे की नाही?
शेतकऱ्याचा विषय असा झालाय, शेतकऱ्याला यांनी राजा म्हणून म्हणून म्हणून
पोशिंदा बळीराजा त्याचा बळी घेतला.
हा रा बळीराजा आणि बळी घेतला. आणि काय राहतंय, मालक आहे बुवा तुम्ही ते बुवा, आणि आम्ही जर मालक आहे तर आमच्या हातात बाजार आहे ठेवलाय का तुम्ही?
हा, म्हणजे शेतकऱ्याला पिकवता येतं, फक्त विकायला त्याची परवानगी नाही ना.
तो करायला ये परवानगी नाही. आणि या शेतकऱ्याला व्यापाऱ्यांना दम द्यावा, हमालांनी दम द्यावा. ती मी मागच व्हिडिओमध्ये बोललो त्या हमालांना साल्यांना लवकर काहींना आता मी बोलत नाही, ते मागच बोललो होतो, काहींना खायला भाकरी नाही बोलवतो डायरेक्ट, जाऊ दे कोण काय कर, अहो ते आपल्याला बोलवतो.
हम्म
सरकारही बी आपल्या खूप बाजूनं भाव उतरलं का. आणि जरा एकदा एवढ्या बारा एकच्या उन्हात येऊन पा, कष्ट बघून पा. आणि एवढ्या याच्यात एवढ्या आज किती किती डिग्री तापमान असेल आज,
हम्म आता तीसच्या पस्तीसच्या आसपास असेल.
हा याच्यात आम्ही तांबाटे उपटीत होतो.
हा,
तुम्ही फक्त उपटून पहा, उपटून नुसते भारे बांधल्यापेक्षा तांबाटे उपटून पहा.
<laughs>
हा नाही बोललं पाहिजे. आणि काय होतं माहिती का, शेतकऱ्याला यांनी काय ठरवलं चुत्या.
बोललं पाहिजे, बोललं पाहिजे. हा
आणि यांनी काय म्हणायचं माहिती का, शेतकरी जर तुम्ही तर सुटाबुटात काय हिंडायचं, म्हणजे आम्ही आता जमाना बदलला, म्हणजे आम्ही अंगाला गाळ लेपून हिंडायचं का कुठे बी, असं नाही राहत बरं का.
हम्म
तर नानांना सपोर्ट करा, आमच्या व्हिडिओवर प्रेम करा, आणि चुकलं बुकलं असेल तर माफ करा.
हम्म माफ करा.
आम्ही बोलतो स्वतःसाठी नाही, जनताच्या हितासाठी, बरोबर?
बरोबर. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
हा एवढंच. जय श्रीराम.